तू माझ्या लायकीचा नाही संग्राम. आरशात चेहरा बघितलायस का तुझा? माझ्या पायातील सँडलची किंमत तुझ्या महिन्याच्या खर्चापेक्षा जास्त आहे. भर कॉलेजच्या गेटवर सायलीने संग्रामचा अपमान केला आणि तोच अपमान संग्रामच्या काळजात जिवंत निखाऱ्यासारखा पेटत राहिला. कोल्हापूरच्या एका छोट्याशा गावातली संग्राम आणि सायलीची जोडी म्हणजे शाळेपासूनची फेवरेट लव्ह स्टोरी. दहावीच्या निरोपाच्या दिवशी शाळेच्या पटांगणात वडाच्या झाडाखाली उभं राहून संग्रामने सायलीला वचन दिलं होतं, बाळा, परिस्थिती गरीब आहे ग माझी, पण तुला राणीसारखं ठेवेन, आपण लग्न करू. सायलीने लाजून होकार दिला होता. शाळा संपली. सायली पुढच्या शिक्षणासाठी पुण्यात गेली आणि संग्राम घरची शेती सांभाळत गावातल्या कॉलेजमध्ये जाऊ लागला. सुरुवातीला दोघे तासन तास फोनवर बोलायचे. संग्राम शेतात राबून भाजी विकून साठवलेले पैसे सायलीच्या मोबाईल रिचार्जसाठी पाठवायचा. पण शहराचा वारा सायलीला लागला. कॉलेजमध्ये श्रीमंत मुलांच्या गाड्या, त्यांचे महागडे कपडे, मॉलमध्ये फिरणं हे पाहून सायलीचे डोळे दिपले. तिला तिच्या मैत्रिणींचं बॉयफ्रेंड्स भारी गिफ्ट्स देताना दिसायचे. तिला वाटू लागलं, माझा बॉयफ्रेंड तर नुसता शेतकरी आहे, गावंढळ आहे, तो मला काय देणार? हळूहळू तिने संग्रामचे फोन उचलणे बंद केले. मेसेजला रिप्लाय उशिरा येऊ लागले. एकदा संग्रामने कसाबसा पैसा जमवून तिला वाढदिवसाला कुरिअरने एक छानसा ड्रेस पाठवला. पण सायलीने फोन करून त्याला सुनावले, संग्राम, काय हे चिंध्यांसारखे कपडे पाठवलेत? माझ्या कॉलेजमध्ये मुली ब्रँडेड घालतात, तुला स्टँडर्ड कळतं का रे? संग्रामच्या मनाला खूप लागलं, पण प्रेमापोटी तो गप्प राहिला. काही दिवसातच सायलीने कॉलेजमधल्या रोहित नावाच्या एका श्रीमंत मुलाशी मैत्री केली. रोहित तिला कारमधून फिरवायचा, महागड्या हॉटेलमध्ये न्यायचा. संग्रामला हे मित्रांकडून कळलं तेव्हा तो कोलमडला. तो रडत तिला फोन करू लागला, पण तिने नंबर ब्लॉक केला. त्याने वेड्यासारखे तिच्या मैत्रिणींचे नंबर मिळवले, त्यांना विनवण्या केल्या, प्लीज ताई, एकदा माझं सायलीशी बोलणं करून द्या, मी तिच्याशिवाय मरून जाईन. पण त्या मैत्रिणींनी उलट त्याची चेष्टा केली. संग्रामला राहवलं नाही. तो तसाच एसटीनं पुण्यात आला. तिचा कॉलेजच्या गेटवर तासन तास उभा राहिला. दुपार झाली. सायली रोहितच्या कारमधून खाली उतरली. ती खूप मॉडर्न दिसत होती. संग्राम धावत तिच्या जवळ गेला. सायली. त्याचे डोळे भरले होते. तिने रागाने मागे वळून पाहिलं. तू इथे काय करतोयस भिकारड्यासारखा? तिने रागाने मागे वळून पाहिलं. तू इथे काय करतोयस भिकारड्यासारखा? संग्रामनं तिचे हात पकडले. तो गुडघ्यावर बसला.
सायली, तोडू नकोस ग आपलं नातं. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. मी मेहनत करीन, तुला हवं ते देईन, पण मला सोडून जाऊ नकोस. तो ढसाढसा रडत होता. कॉलेजची मुलं जमा झाली. सायलीच्या मैत्रिणी कुत्सितपणे हसल्या. <laughs> "सायली, हा तुझा तो गावठी बॉयफ्रेंड का ग?" सायलीचा अहंकार दुखावला. तिने सर्वांसमोर संग्रामच्या थोबाडीत मारली. "माझ्याजवळ येऊ नकोस. तुझी लायकी आहे का माझ्याशी बोलण्याची? Get lost." तेवढ्यात रोहित आला. "ए ए, कोण रे तू? माझ्या गर्लफ्रेंडला त्रास देतोस?" रोहितनं आणि त्याच्या मित्रांनी मिळून संग्रामला लाथाबुक्क्यांनी तुडवलं. संग्राम रक्ताळला, कपडे फाटले, पण त्याची नजर फक्त सायलीवर होती. पण सायलीनं एकदाही त्याला वाचवायचा प्रयत्न केला नाही. उलट ती रोहितच्या हातात हात घालून निघून गेली. त्या दिवशी पुणे स्टेशनवर बसून संग्राम रात्रभर रडला. पण त्या अश्रूसोबतच त्याच्यातल्या जुन्या प्रेमवेड्या मुलाचा अंत झाला होता. त्यानं ठरवलं, आता प्रेम नाही, जिद्द पेटवायची. ज्या लायकीवरून तिने मला हिनवलं, तीच लायकी कमवून दाखवायची. संग्राम गावी परतला. त्यानं स्वतःला खोलीत कोंडून घेतलं. शेतीसोबतच त्यानं MPSCचा अभ्यास सुरू केला. दिवस रात्र एक केली. लोकांच्या टोमण्यांकडे लक्ष दिलं नाही. 5 वर्षानंतर कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात लोकांची गर्दी होती. सायली एका फाईलसाठी हेलपाटे मारत होती. रोहितचा बिझनेस जुगारात आणि व्यसनात बुडाला होता. त्यांच्या जमिनीचा लिलाव होणार होता आणि तो थांबवण्यासाठी एका वरिष्ठ अधिकाऱ्याची सही हवी होती. शिपायानं नाव पुकारले. "मिसेस सायली रोहित कदम, साहेबांनी आत बोलावलंय." सायली केबिनमध्ये गेली. ती रडवेली झाली होती.
सर, प्लीज आमचं घर वाचवा. ही सही नाही मिळाली तर आम्ही रस्त्यावर येऊ. समोरच्या खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यानं फाईलवरून नजर वर केली. ते भेदक डोळे, तो रुबाब आणि चेहऱ्यावर एक गंभीर शांतता. तो संग्राम होता. आता तो उपजिल्हाधिकारी झाला होता. सायलीच्या पायाखालची जमीन सरकली. तिचे शब्द तोंडातच अडकले. "संग्राम, तू?" संग्रामनं शांतपणे पेन उघडलं. तिच्याकडे बघून तो हसला नाही की रागवला नाही. त्याच्या नजरेत आता प्रेम नव्हतं, फक्त कर्तव्य होतं. त्यानं फाईलवर सही केली आणि फाईल तिच्याकडे सरकवली. सायलीला रडू कोसळलं. "संग्राम, मला माफ कर. मी खूप मोठी चूक केली. त्या रोहितनं मला बर्बाद केलं." सायलीला रडू कोसळलं. "संग्राम, मला माफ कर. मी खूप मोठी चूक केली. त्या रोहितनं मला बर्बाद केलं."
तुझं प्रेम. संग्रामनं हात वर करून तिला थांबवलं. मॅडम, तुमचं काम झालंय, तुम्ही जाऊ शकता. बाहेर खूप लोक ताटकळत आहेत. संग्राम, एकदा तरी बोल ना, तिनं विनवणी केली. संग्रामने शिपायाला बेल वाजवून बोलावलं आणि शांतपणे म्हणाला, ज्या मुलाला तू कॉलेजच्या गेटवर मारलंस तो तिथेच मेला. या खुर्चीवर जो बसलाय तो फक्त एक अधिकारी आहे. आणि हो, जाताना गेटवरच्या वॉचमनला सलाम करून जा, कारण 5 वर्षापूर्वी एका भिकारी समजल्या जाणाऱ्या मुलामुळेच आज तुला ही सही मिळाली आहे. सायली फाईल छातीशी धरून रडत केबिन बाहेर पडली. तिला आज कळलं होतं की ती ज्याला दगड समजून सोडून गेली होती तो खरं तर हिरा होता, जो आता तिच्या नशिबात उरला नव्हता.